ऊन नाही, पाऊस नाही, सगळा एक नंबर झाला सीन. हे बघा.
चला चिकी घ्या इकडे, 100ला पोत भरून.
100ला पोता भरून.
पेढे दे मित्रा, पेढे फुकट आहे.
बघा अंगान आली, अजून गेली नाही. चला जाऊ. वाजव वाजव, एकदा वाजव. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालू आहे कार्ल्याला, चालू आहे फॅमिलीसोबत. तर डायरेक्ट आता मढला चालू आहे आम्ही. घरी काही शूट करायला जमला नाही इंट्रो, डायरेक्ट इथंच इंट्रो केला आहे शूट. चला आता डायरेक्ट मंदिरात भेटू आपण, फॅमिली पण आहे सोबत, दाखवते तुम्हाला. चला. तर आता चाललोय देवलाच चाललोय, तुम्हाला दाखवते बघा. आता गर्दी बिर्दी काही नाही, मस्त शांत आहे वातावरण. हे बघा, गर्दी काही नाही. हे साईडला मम्मी आहे, काकू आहे, संचू आणि कुनू आहे. पप्पा आणि काका गेलाय पुढं, भाऊ झोपलाय आतमध्ये गाडीत. चला आता डायरेक्ट देवलानच भेटवते तुम्हाला, दर्शन घडवतंय. चला आता चाललोय मंदिर. बघा मंदिर मस्त आहे.
आमची आत्या आहे बघा, हे बघा आत्या. आत्या कॅमेऱ्याने ये. आत्या पण आली सोबत, फॅमिलीच आहे म्हणजे. ही बघा पाठी फॅमिली आहे. ते व्हिडिओ काढून देत नाही, पिसालतान तरी मी ट्राय केलता तरी पण ते पिसाललं, दोन वेळा पिसाललं. व्हिडिओ काढून काय दिली नाही आम्हाला.
तर मित्रांनो मी झोपलेलो आता, तर या गेलतेलं मंदिरात पाया पडायला, तर मी झोपलेलो, मला झोपाल तेली.
यो झोपलेला, याला कौशी उठवते तर उठच नाही. झोप आलती मग येतच कला रे.
तर बघा इथं नाश्ता करायला आता आलो ना मी, तर नाश्ता केल्यावर तुम्हाला भेटतो. तर कंटिन्यू राहा,
कंटिन्यू राहा तुम्ही. झोपलेला यो, त्याला कौशी उठवते तर. कतीला रातच्या झोपलास?
तर आजच्या का ते 11:30 का तिला झोपलो.
पबजी खेळते नुसता. पुन्हा न्यावाचं नाही का या आधी सांगतोय.
नाही इथं.
बघा आता इथं नाश्ता करायला थांबलोय.
आया
फॅमिली बघा,
रिक्षाने खुर्ची टाकायला पाहिजे.
चिवडा बिवडा आणलाय. ये साईडला थंड आहे,
या
भाकरी जेवण.
मस्ती नीट ठेव.
आत्या बरे आहेस ना?
हा बाबा बरी आहे.
ती बघ गेली वावत.
दरवर्षाचे वर्षाला येतून आईचे जत्रेला, आईलू भंडारा उतराला माझे आईचे पालखीला, आईलू भंडारा उतराला माझे आईचे पालखीला.
आता खाली पोचलोय आम्ही, पायथ्याशी पोचलोय. आता पायऱ्यांनुसार जावं लागेल खालशी. खालशी कधी गेलो नाही, कारण मधीनशीच जावतो ना आम्ही, मधीनच गाडी न्यावतो ना वरती डायरेक्ट. आता बघू, फर्स्ट टाइम मी खालशी चाललोय चालत. हे तर आम्ही डायरेक्ट वरतीच गाडी न्यावतो, तिथंच ठेवायचो गाडी. भाऊ आहे बघा सोबत. याच्यानंतर तोच ब्लॉक करेल, त्याला बोललोय कार भरा. बघा आता पायथ्याशी आलोय. मंदिर पण मस्त बनवलंय देवी बघा.
बैल आणल्या बघा आई एकविरा. फोटो बिटो काढताना बघा. चला आता दर्शन घेऊ, डायरेक्ट वरतीच जाऊ आता.
तर आता पायथ्याशी दर्शन घेऊन आपण वरतीच जाऊ. तर चला वरतीच जाते.
तर आता मित्रांनो पायथ्याशी दर्शन वगैरे घेतो आम्ही. बैल बघा, बैल बघा, बाजू बाजू बाबू. आता सगळ्यांना मारलं असतं. पिसाला पिसाला बैल,
सगळी परा डायरेक्ट पळाली असली.
पिसालाय बैल. आता बाकी सगळ्यांचा कोतला काढला असता बैलांनी, लय बेकार. चला आता डायरेक्ट पायथ्याशी दर्शन घेता, डायरेक्ट आता तुम्हाला वरतीच भेटता. चला
आई सुखी ठेव आम्हा लेकरांना, हेच मागणं माझे माऊले. दरवर्षाचे वर्षाला येतून आईचे जत्रेला, आयलो भंडारा उतराला माझे आईचे पालखीला.
चला आता दर्शन वगैरे झालाय आमचा मस्त खाली पायथ्याशी. आता आमची फॅमिली सगळी वरती गेली, आता डायरेक्ट वरतीच जाताव, वरतीच दाखवताव तुम्हाला. फॅमिली गेली पुढं, गेली का पाठी काय माहिती नाही, आता बघू, दाखवते तुम्हाला. कंटिन्यू राहा तुम्ही. याची तर दिला ब्लॉग करायला, तर त्याला जमन आहे अजून, प्रॅक्टिस नाही त्याला. त्याचा आता चॅनल खोलाचा आहे, खोलशील ना रे? हा? नाव काय ठेवशील?
नाव Kritik Patil blogs.
Kritik Patil blog.
Subscribe करा guys.
Subscribe करा त्याला, येईल तेव्हा सांगेन तुम्हाला मी. बघा असा मस्त सुंदर वातावरण झालाय, हिरवागार. दम लागला मित्रांनो, लय बेकार. मम्मीने काकड्या घेतल्या, हे बघा काकड्या, या काकड्या गावाला. आणि या बघा वशालतान पोरी. हा हा देते देता. चॅनलचं नाव पाहिजे आपल्या. बाबा काय एक भाऊ भेटलेला, त्याने आपल्या चॅनलचा नाव बोलते, चॅनलचा काय आहे तुझे, त्याला दिला चॅनलचं नाव आणि इंस्टाचा ID दिला. चला आता तुम्हाला दाखवतोय पुढं. फायनली मित्रांनो आलोय वरती. आता जरा जरा पाऊस पण आलाय, तुम्हाला दाखवते बघा आता.
जिंक्याची ताली काढली गो माहेरी जावाला.
आता लाईनला चाललोय आम्ही वरती बघा. वाजव वाजव, एकदा वाजव. बघा अंगात आली बघा. तर लाईनला थांबलोय आम्ही, बघू शकता गर्दी बघा तिथे आहे, गर्दी दिसत असेल तुम्हाला. तर फायनली आलो मित्रांनो, एक तास गेला लाईनला, परफेक्ट एक तास गेला, एक तास. बघा अजून लाईन आहेच तरी गर्दी जाम बघा किती गर्दी आहे बघा. बघू आता व्हिडिओ काढून देतात का, दाखवूनच तुम्हाला.
कोंबऱ्या बैसुनी गो आई तुझी नजर अगरी कोल्यांवरू. कोंबऱ्या बैसुनी गो आई तुझी नजर अगरी कोल्यांवरू. बैसली आई माझी थाटान कारले डोंगरानू.
बघा अंगान आली, अजून गेली नाही.
दर्शन वगैरे झालंय, मस्तपैकी दर्शन झालंय. लाईनीला एक तास होतो आम्ही. भाऊस पण पुरा आलता. काय होतास काय तू?
मी पुरं होतो.
पुरा आलता यो, उड्या टाकून गेलता, लाईनीवर आलाच नाही. मस्तपैकी दर्शन झाला, तुम्ही बघितलाच असाल. चला आता चाललो बाहेर आम्ही, फोटो बिटो काढताव आम्ही. तुमची फॅमिली आहे पाठी. चला आता डायरेक्ट बाहेरच जातो. हे बघा दमलेले आहेत, हे बघा लाजता निसत्या.
निसते तोंड.
बघा मित्रांनो गर्दी बघा आता किती आहे बघा. एक तास लागला कंप्लीट, एक तास आम्हाला. बघू शकताय बघा पूर्ण गर्दीच गर्दी आहे, लास्ट पर्यंत गर्दी आहे बघा. ज्यांच्या अंगाने ते ते पटापट जातात. हे बघा.
तर मित्रांनो दर्शन बिर्शन झालेलं आहे, तर आता मी बाहेर आलेलो आहे. तर आता इथे फोटो बिटो काढतो, तर इथे फोटो काढतो.
हाय गाईज, आम्ही एकविरेला आलेलो आहे आता. काय पुढे काय बोलायचं?
काय सुंदर वातावरण झालंय, एक नंबर मित्रांनो. बघा वातावरण बघा, पब्लिक बघा. ऊन नाही पाऊस नाही, सगळा एक नंबर झाला सीन. हे बघा कसला वाटते बघा मित्रांनो सीन, भारी वाटते नाही?
अर्ध पोतं आणून ठेवलंय सगळं आमच्याकडे.
100ला पोतं भरून चिक्की.
आम्हाला घेऊन टाक.
बोल ना बाबा.
100ला पोत भरून बोल ना पटकन. चला चिकी घ्या इकडे, 100ला पोत भरून
100ला पोता भरून.
आलेल्यांनी खर्च करा इकडे.
हे बघा 100ला पोता भरून.
100ला पोता भरून.
आता तुला पेढे दे मित्रा, पेढे फुकट आहे बघायला.
फुकट आहे फुकट.
चला तुमच्यासारखे गोड गोड पेढे घ्या.
तर आता बघितलं शिव, 100ला पोता भरून बोलतो पेड. 100ला पोता भरून दिलं तर लॉस मध्ये जाईल. चला आता खाली चाललोय बघा. आहे हे यो बघ दान्या, पाणी आहे याच्यान. ही आता इथं सगळी खरेदीला थांबली आणि बघू शकता मंडळी. किचन बिचन आहेत बघा मस्त. एकविराईचं बाबा बाबा तलवार बघा.
पाऊस लागलाय बघा, आम्ही थांबत थांबत खाली चाललोय. हे बघा पब्लिक. आमच्या छत्र्या गाडीनेच विसरल्या. बघा पाऊस बघा, सकाळी आलो तेव्हा ऊन होता, पण आता पाऊस बघा किती आहे. फुल पाणी आहे फुल. हे बघा. हो हो, अरे पडशील पडशील पडशील. सांगते काय, पडला तर जात नाही राहायचं. आत्या चल पाच पाच वाट लागली. चला चला. पाणी बघू शकता, पूर्ण वांदा झालं सगळं. हे बघा पाणी किती जाम पाऊस आहे. हे बघा, सकाळी तर ऊन पडलेला, आता पाऊस आला, लय बेकार. तर आता जेवण वगैरे झालाय आमचा, रूम घेतलेली आम्ही, तिथंच जेवण बनवला आणि जेवलो. आता निघलो, काही शूट नाही केला तिथला. आता डायरेक्ट तिथंच जाताव, नडालला जाताव. बघू काय प्लॅन आहे यांचा. डायरेक्ट नडाललाच बोलताना जावाचं आहे. डायरेक्ट आता तिथंच दाखवते तुम्हाला. चला आता कंटिन्यू राहा तुम्ही, ब्लॉग नक्की बघा यो. चला.
गोवा साईडला जा. कसं काय? बघ कसला आहे फोन, कमी आहे तुका.